नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nilesh Sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ताई यांचे माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष बावीस दहा एच शून्य पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे एकूण मानधन रुपये एकशे अडुसष्ट कोटी सदोतीस लाख छत्तीस हजार इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक ताई आहे यांचे माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे जे काही एकूण मानधन आहे ते अदा करण्यासाठी हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता आशा छप्पन्न पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे एकावन्न ऑब्लिक एन एच एम ई संगणक क्रमांक अकरा शून्य त्रेपन्न अडतीस असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की वीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR अपडेट ही जाणून घेऊयात. आपण सर्वप्रथम या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक सात चार दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा छप्पन्न तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक पाचशे पस्तीस ऑब्लिक आरोग्य सात दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा छप्पन्न तेवीस प्रत क्रमांक पाचशे पस्तीस ऑब्लिक आरोग्य सात दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा शेवटचा जो काही संदर्भ आहे चौथ्या क्रमांकाचा तो म्हणजे की सहसंचालक अतांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे क्रमांक राष्ट्रीय आरोग्य अभियान ऑब्लिक राज्य शासन निधी माहे मे व जून दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रस्ताव एकोणावीस एकशे साठ एकोणावीस एकशे पासष्ट ऑब्लिक पंचवीस दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची अपडेट आपण पाहूयात.
मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्य आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या सेविकांकरिता केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसच्या दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करून अनुक्रमे दहा हजार व रुपये अकरा हजार दोनशे इतका मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात रुपये तीनशे अठ्ठावीस कोटी अडुसष्ट लाख इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे रुपये एकशे अडुसष्ट कोटी सदोतीस लाख छत्तीस हजार इतका मानधनाचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठी रुपये एकशे अडुसष्ट कोटी सदोतीस लाख छत्तीस हजार इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने रुपये एकशे अडुसष्ट रुपये एकशे अडुसष्ट कोटी सदोतीस लाख छत्तीस हजार इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटी उपलब्ध करून देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेणार आहोत. शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये रुपये तीनशे अठ्ठावीस कोटी अडुसष्ट लाख इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पीय केलेली आहे. सदर तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे रुपये एकशे अडुसष्ट कोटी सदोतीस लाख छत्तीस हजार इतका निधी लेखाशीर्ष बावीस दहा एच शून्य पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतरमधून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. वरील अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयके कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा व तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक अर्थ व प्रशासन आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे.
म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक आहे ताई आहेत यांचे जे काही माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठी जी काही एकूण रक्कम अर्थसंकल्पित करण्यात आलेली आहे ती म्हणजे की एकशे अडुसष्ट कोटी सदोतीस लाख छत्तीस हजार इतका जो काही निधी आहे तो बावीस दहा एच शून्य पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने या लेखा शीर्षकाखाली वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण पाहूयात. वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक आठमधील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटी व शर्यतींची पूर्तता केली केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त व लेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदर प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक एक ते दहा मधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक वीस बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक सत्तावीस ऑब्लिक वीस बावीस ऑब्लिक विनियमन दिनांक बारा एक दोन हजार तेवीसमधील नमूद अटी व शर्यतीच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप आलेले नाहीत. सदर अनुदान बिनशर्त आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक बावीस आठ ऑब्लिक दोन दोन हजार पंचवीस ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस ऑब्लिक व्यय तेरा दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक वीस पंचवीस शून्य सहा वीस दहा अकरा अठरा एक्क्याऐंशी सतरा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर आपली ही जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संगणक संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तर काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.